नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव तसेच सर्वाधिक बाजारभाव कोणत्या बाजार समितीने दिलेला आहे हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले तेराशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेले चारशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली सतराशे सत अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली एकतीस हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.